अ, खरंच माझी आई अ, नोकरी करणारी होती आणि तिचा खूप मोठा पगडा माझ्यावरती आहे. आणि अ, अ, खरं तिने माझ्यावर म्हणजे असं खरं आमच्याकडे मी पहिलाच नट आहे, म्हणजे आमच्या घरात कोणी अ, ह्या क्षेत्रात देखील नाही, पण तिने सपोर्ट केला म्हणून मला हे करता आलं. म्हणजे समजा ती म्हणाली असती नाही नाही बास झालं नोकरी कर वगैरे, तर मला करावी लागली असती नोकरी. पण अ, ती धाडसी होती, हिंमत होती तिच्यात आणि अ, अ, तिचा एक खूप मोठा पगडा माझ्यावरती आहे. आणि आता ती नाही आहे, तर अ, आता असं ते पतंग कटली की कशी अशी, तर तसं साधारण अ, मला फिलिंग येतं की आपल्या मागे कोणीतरी पाहत होतं, कोणीतरी अ, विचारत होतं, जरा हसून काम करायला काय होतंय, असं रागारागात काय चाललंय वगैरे, असं असं कोणीतरी सहज म्हणतंय, ते थोडं मिस होतं. पण अ, हे खरं आहे की घरच्यांचा एक खूप मोठा पगडा माझ्या कामावरती आहे आणि अ, माझ्या वागण्यावरती आहे. तर अ, आता ते खूप मिस होतं. आणि अ, अ, काय म्हणतात त्याला, हा सिनेमा खरं तर अ, अ, अशा प्रेक्षकांसाठीच आहे की अ, ज्यांचं काही पाहणं राहून गेलंय का, काही म्हणायचं राहिलंय का, याचं खरं तर त्यांना अ, त्यांना कोणीतरी हे सांगायला हवं. आणि ते ह्या सिनेमात खूप छान आलंय, म्हणजे दोन्ही पिढ्यांसाठी, म्हणजे ज्यांच्याकडे ज्येष्ठ नागरिक आहेत तेही आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी देखील मुलांशी कसं वागलं पाहिजे असाही एक अ, तर दोन्ही बाजूनी खरं तर हा सिनेमा खूप अ, परिपूर्ण आहे, म्हणजे त्या दृष्टीने.